मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून ठाणे आणि मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या विकास कामांमध्ये बाधित होणाऱ्या भूमिपुत्रांवर अन्याय होऊ न देता विकास केला जाईल, असं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. ते मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून होत असलेल्या विविध विकास कामांच्या आढावा बैठकीप्रसंगी बोलत होते. यावेळेला एम एम आर डी एचे आयुक्त संजय मुखर्जी, अतिरिक्त आयुक्त अश्विन मुदगल तसंच मीरा भाईंदर महापालिकेचे आयुक्त संजय काटकर आणि इतर अधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये मोघरपाडा कार डेपोमध्ये बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात चर्चा झाली. तसंच गायमुख ते फाउंटन आणि गायमुख ते दहिसर चेकनाका दरम्यान होणाऱ्या साठ मीटर लांबीच्या रस्त्यामध्ये बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांच्या बरोबर देखील प्रशासनानं चर्चा केली. यामध्ये संबंधित शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे, तसंच रस्त्याचं विभाजन मध्यभागापासून करण्यात यावं, या प्रमुख मागण्या M M R D A प्रशासनानं मान्य केल्या. शिवाय डोंगरी कार शेड आणि तिथून होणाऱ्या रस्त्यासंदर्भात देखील चर्चा झाली. या प्रकल्पामध्ये बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांनी सदर रस्ता हा कमीत कमी बाधित क्षेत्रातून पर्यायी मार्गानं व्हावा अशी मागणी केली. तसंच कारशेड प्रकल्पामध्ये बाधित होणाऱ्या आणि ख्रिश्चन समुदायाचं श्रद्धास्थान असणाऱ्या फातिमा माता तीर्थस्थळाचा सन्मान राखून त्याचा विकास करण्याचं देखील निश्चित करण्यात आले. यावेळेला सूर्या प्रादेशिक पाणीपुरवठा प्रकल्प पूर्ण होत असून यासंबंधी पिण्याच्या पाईपलाईनचं काम लवकरात लवकर पूर्ण करून पावसाळ्यापूर्वी मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रातील जास्तीत जास्त लोकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न संपुष्टात येईल असं नियोजन करावं, असे निर्देश मंत्री सरनाईक यांनी दिलेत. या बैठकीला दोन्ही महापालिकेचे अधिकारी, एम एम आर डी एचे अधिकारी यांच्याबरोबरच प्रकल्पामुळे बाधित होणारे भूमिपुत्र देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होते.